नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Smart Marathi या यूट्यूब चॅनलवरती. तर आपण या व्हिडिओत आज मनोरंजन विश्वातील काही महत्त्वाच्या बातम्या पाहणार आहे. तर शेवटपर्यंत पहा. व्हिडिओवरती नवीन असाल तर व्हिडिओ लाईक आणि चॅनल सबस्क्राईब करून बाजू बेल नोटिफिकेशन ऑल करायला मात्र अजिबात विसरू नका, जेणेकरून अशाच मनोरंजन विश्वातील अपडेट तुम्हाला मिळतील. तर पहिली महत्त्वाची बातमी आहे, साधी माणसं या मालिकेचा तीनशे भागांचा टप्पा पूर्ण झाला आहे आणि मालिकेतील कलाकारांनी तीनशे भाग पूर्ण झाल्याबद्दल सेलिब्रेशन देखील केलं. तर पुढची महत्त्वाची बातमी आहे, स्टार प्रवाहिनीवरील ठरलं तर मग या मालिका महाराष्ट्राची नंबर वन मालिका म्हणून घोषित करण्यात आलेला आहे आणि मालिकेला सात पॉईंट झिरो असा टी व्ही आर देखील मिळाला आहे. तर पुढची महत्त्वाची बातमी आहे, बिग बॉस मराठी फेम प्रसिद्ध अभिनेता मिनल शहाचा नुकताच मोठ्या थाटामाटात विवाह सोहळा पार पडला आहे. पुढची महत्त्वाची बातमी आहे, कलर्स मराठी वाहिनीवरील आई तुळजा भवानी मालिकेमध्ये आता तुळजा भवानी महाकालीच्या दिव्य रूपात आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर शेवटची आणि महत्त्वाची बातमी आहे, झी मराठी वाहिनीवरील लाखात एक आमचा दादा या मालिकेतील प्रसिद्ध अभिनेत्री दिशा परदेशीने ही मालिका सोडलेली आहे. तर तिने ही मालिका का सोडली याबद्दल तिने नुकतंच सोशल मीडियावरती पोस्ट शेअर करत याबद्दल आपल्या चाहत्यांना माहिती दिली आहे. तर ती म्हणाली की माझ्या तब्येतीच्या कारणामुळे मी ही मालिका सोडलेली आहे. तर मित्रांनो, तुम्हाला लाखात एक आमचा दादा ही मालिका आवडते का हे कमेंट सेक्शनमध्ये सांगणं. अशाच मनोरंजन विश्वातील अपडेट मिळण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला भेटूया अशाच व्हिडिओमध्ये. धन्यवाद.